तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला म्हणलेच होते की मी आज मुंबईला जाणार आहे, कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच. तर आता मी मुंबईला चाललेले आहे. तर आता आवरलेला आहे असं. आता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाच वाजता निघणार होतो, पण थोडीशी गाडी उशिरा आली म्हणून आत्ता वाजले सात. तर आता आम्ही चाललेलो आहे. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत सर्वजण, आणि ही दीदी आणि ही खुशी. तर आता आम्ही मगाशीच निघलेलो आहोत आणि आता बहिणीला घेतलं, म्हणलं की तुम्हाला सांगावं की आम्ही निघालो की नाही. तर आम्ही आता मॉलमध्ये चाललोय थोडंसं नाश्ता वगैरे करायला. फूड बॉ फूड मॉल मध्ये चाललेलो आहोत. आता उतरतोय. तर चले उतर ग दीदी. तर आम्ही उतरलेलो आहोत सर्वजण, तर चाललेलो आहोत. आम्ही सर्वजण चाललोय. अ इकडं बघा, अ इकडं बघा दाजी. आम्ही आज चाललेलो आहोत. असं आता असं असं मॉल आहे, फुटबॉल फूड मॉल. तर असं आहे आज मुंबईला जात मुंबईला जाताना फूड मॉल लागल. तर असं आता आहे. वर जायच्या मशीननी चाललेलो आहोत आम्ही. देवांश, देवांश या. तर असं मस्त आहे. वाव. फायनली आम्ही आता आलेलो आहोत मुंबईमध्ये. आता एंट्री झालेली आहे. तर आता कुठे जायचं आहे आपल्याला? बांद्रा. बांद्रामध्ये जायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला दाखवेल. तर आता जाता जाता आम्हाला सलमान खान आणि शाहरुख खान आणि रेखाचं पण घर लागणार आहे. तर मी तुम्हाला नक्की दाखवते. लॉर्ड एव्हरेस्टचं पण घर तुम्हाला दाखवते. मेट्रो पण इथं आहे ना. वा. आणि आमची अशी सगळी फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता. तर असे आमचे फॅमिली आहे, तर बघू शकता. आणि इथं आहे दीदी वगैरे. तुम्हाला दाखवते मी रेखाचं घर. तर हे रेखाचं घर आहे. वाव. तर तुम्ही बघितलंच असेल रेखाजींचं घर. तर आता शाहरुख खानचं घर दाखवणार आहे मी. तर शाहरुख खानचा बंगला आहे हा. वा, गेट तर बघा.
आम्ही फायनली आता उतरलेलो आहोत आणि खूप गर्दी होती. आणि आता तुम्ही शाहरुख खानचा बंगला बघितलाच असेल. आणि आता आम्ही बांद्राला आलेलो आहोत, ते माउंट मेरीला, मुंबईला. तर आता तुम्हाला दाखवेलच मुंबईची माउंट मेरी. आणि तुझं नाव काय देवा? तुझं नाव सांग. हाय कर, हाय कर ना. हा देवांश आहे, बहिणीचा मुलगा आहे. खूप बोलतो, खूप म्हणजे खूप बोलतो. हे इकडं बघ ना, त्यांना म्हण तुम्ही जेवले का? आम्ही आम्ही मुंबईला आलोय, आम्ही मुंबईला आलोय. तर तुम्हाला चर्चमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवेल, तोपर्यंत कंटिन्यू करत राहा. तर आता आम्ही चाललेलो आहोत. नको काय नाही. तर असं खूप उंच आहे आणि तर माझी मागं फॅमिली आहे. आलेलो आहे. तर तुमची अशी इच्छा असेल ना की आपल्या मनात काय असेल काय नाही, तर आपण देवाला असं हे असं देऊ शकतो. असं हे मस्त असं कॅन्डल आहेत, मेणबत्ती म्हणतात ते. घर घराचे पण कॅन्डल आहेत हे, आणि वरती पण असे. तर आणि हे असं मुंबईचे. तर फायनली आम्ही आलेलो आहोत येशू बाप्पा. मस्त असं चर्च आहे, खूप गर्दी आहे. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि हे चर्च आहे, हे बघू शकता. आणि ही खुशी. मी इथं जाताना असं शिवाजी महाराजांचे किल्ले दिसलेले आहेत आणि पुढं फॅमिली चालते. ही आमची सगळी फॅमिली आहे. हे असं कुत्रे आहे, मस्त आहे. हे असं पाणी आहे, खूप असं मोठं असं समुद्र आहे, समुद्र बघा समोर. आम्ही त्याच्या समोर नाही का असं एक पाणी आहे, पाणी आहे आणि असं मस्त असं सगळेजण खाली चालले. मला नको, मला भीती वाटते म्हणून तुम्हाला दाखवते. असे बीच आहे, किती मस्त आहे. आणि आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे, तुम्हाला नेक्स्ट पार्टला भेटल.
नेक्स्ट ब्लॉगला दाखवेल मी. आणि मी आलेली आहे खाली. वाव, आम्ही दुसरीकडे पण जाणार आहे गिरगाव चौपाटीला. तिथं थोडंसं पाण्यात वगैरे खेळणार आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगला दिसेलच. तर बघितलंच असेल तुम्ही पाणी. आता आम्ही खाली पण जाणार आहोत गिरगाव चौपाटीला, तर तिथं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगला भेटेल. तर मी इथंच व्हिडिओ थांबवते. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगला भेटू. बाय.